नमस्ते, वास्तू प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत आहे. कमी किमतीत रो हाऊस बघताय तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. या तर मग आपण या प्रॉपर्टीची व्हिजिट करू. आपल्या प्रॉपर्टीचा प्रशस्त असा हॉल, त्या बाजूला आपलं किचन आहे. किचनला लागून हे आपलं आपलं फर्स्ट बाथरूम व त्याला लागून लगेच सिंक आहे. तसेच आपण सेकंड फ्लोअरला दोन बेडरूम आहेत. ही आहे आपल्या प्रॉपर्टीची फर्स्ट बेडरूम. त्याला अटॅच टेरेस आहे. टेरेसमधून हा बाहेर सुंदर व्ह्यू दिसतोय. आता आपण पाहूया सेकंड बेडरूम, ज्याला आहे अटॅच बाथरूम.
आपण आता पाहिलेला रो हाऊसबद्दल आपल्याला अधिक माहिती हवी असेल किंवा या प्रॉपर्टीला व्हिजिट करावयाची असेल तर कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आपण संपर्क करा.